तुमची लेकरं रात्रीचा दिवस करून अभ्यास करतात, प्रचंड मेहनत घेतात, पण स्पर्धा परीक्षा जेव्हा होते तेव्हा कुणीतरी ऐतखाऊ आपली घरं भरण्यासाठी परीक्षेत लबाडी करतो आणि तुमच्या लेकराची संधी हिरावून घेतली जाते. अशा लबाडांना तुम्ही माफ करणार आहात का? तलाठी भरती परीक्षेत असंच झालंय. राधाकृष्ण विखे पाटील मंत्री असलेल्या महसूल खात्यातील अतिशय महत्वाचं असणारं तलाठी हे पद भरण्यासाठी डिसेंबर जानेवारी महिन्यात परीक्षा झाली. ही परीक्षा शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून न घेता खासगी कंपनीच्या हातात देण्यात आली. यामध्ये लाखो रुपयांचा घोटाळा झाल्याचं दिसतं. याखेरीज या संस्थेच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या परीक्षेत मेरिट काढण्यासाठी लाखो रुपयांची रक्कम टेबलाखालून स्वीकारण्यात आली. याचा मलिदा खालपासून वरपर्यंत सगळ्यांना पोहोचला. आकडेवारीतच बोलायचं झालं तर तलाठी भरतीसाठी गेल्या वर्षी दिनांक 17 ऑगस्ट 2023 ते 14 सप्टेंबर 2023 या कालावधीत पेपर घेण्यात आले. या भरतीसाठी एकूण 10,41,713 जणांनी अर्ज केले. त्यातील एकूण 8,64,960 उमेदवारांनी म्हणजेच जवळपास 83% उमेदवारांनी परीक्षा दिली. आपल्या नगर जिल्ह्यातील 61,633 जणांनी या परीक्षेसाठी अर्ज केले होते. या सर्वांची फसवणूक विखे पाटील यांच्या मंत्रालयानं म्हणजेच विखे पाटलांनी केली. हे घोळ करण्यासाठी विखे पाटलांनी राज्यभरात आपले एजंट नेमलेले होते. या एजंटांचा सूत्रधार पारनेर तालुक्यातील राहुल शिंदे हा विखेंचा खास कार्यकर्ता होता. राहुल शिंदेची नार्को टेस्ट केली तर तो पोपटासारखा बोलायला लागेल. विखेंचे काळे कारनामे जगजाहीर झाल्याशिवाय राहणार नाहीत. या परीक्षेत झालेले घोळ अक्षम्य आहेतच, पण पोरांच्या आयुष्याशी खेळण्याचा विखेंनी केलेला हा प्रयत्न त्याहून अधिक गंभीर आहे. राज्यातील लाखो तरुणांचा या परीक्षेतील घोळामुळे हिरमोड झाला. कम्प्युटरचा विविध सॉफ्टवेअर्सच्या माध्यमातून थेट ॲक्सेस घेऊन पैसे देणाऱ्या पोरांना अव्वल रँकमध्ये उत्तीर्ण करण्यात आलं, ही वस्तुस्थिती आहे. या परीक्षेसाठी अनेक तरुणांनी तर उधार उसनवारी करून परीक्षेची फी भरली होती. अनेकांना परीक्षा केंद्रापर्यंत पोहोचण्यासाठी नाना प्रकारची दिव्य करावी लागली. पण महसूल मंत्र्यांना ही एक साधी परीक्षा धडपणे घेता आली नाही. या परीक्षेत टेबलाखालून जो माल फिरला तो थेट विखेंच्या खिशात तर गेला नाही ना? संशय घ्यायला जागा आहे. या सगळ्या प्रकरणाची कसून चौकशी झाली तर सगळं सत्य आपोआप बाहेर येईल.